स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो ज्या घरामध्ये आज हा मंत्र ऐकला जाईल घरातील व्यक्ती कानावर हा मंत्र पडतात चमत्कार होण्यास सुरुवात होणार आहे स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर हा मंत्र नक्की ऐका या व्हिडिओला दुर्लक्ष केल्यास स्वामी समर्थ महाराजांच्या चमत्कारिक शक्ती पासून व त्यांच्या आशीर्वादापासून वंचित राहाल भक्तांनो तुम्हाला फक्त मोजून दहा मिनिटे हा मंत्र ऐकायचा काय आणि त्यानंतर तुम्ही स्वतः याचा अनुभव घ्याल भक्तांनो या मंत्रात इतकी ताकद आहे की हा मंत्र कानावर पळत आपण सकारात्मक विचारांशी जोडले जाऊ आपल्या मनात आपल्या इच्छा पूर्ण करण्याबद्दल मनात ऊर्जा निर्माण होऊ लागते स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर हा मंत्र नक्की ऐकाल त्यामुळे भक्तांनो उदास होऊन रडत बसण्यापेक्षा तुम्ही आज हा मंत्र पूर्ण एकशे आठ वेळा श्रवण करून आपल्या इच्छा पूर्ण करून घ्या भक्तांनो आपले स्वामी साक्षात दत्त महाराजांचे अवतार आहेत ते ब्रह्मांड नायक आहे आपण कोणतेही चांगले काम करण्यासाठी स्वामी माऊली आपल्याला नेहमी प्रेरणा देत राहतात नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे राहून ते म्हणतात भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणणाऱ्या त्या स्वामींचा हा मंत्र आहे त्यामुळे भक्तांनो हा मंत्र तुम्ही अजिबात दुर्लक्षित करू नका भक्तांनो हा मंत्र अजिबात हलक्यात घेऊ नका मी तुम्हाला या मंत्राचा पूर्ण लाभ घ्यायचा असेल तर या व्हिडिओ लाईक करून आपली इच्छा कमेंट मध्ये स्वामी समर्थ महाराजांसमोर व्यक्त करा स्वामी समर्थ महाराज तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील भक्त थोडा धीर धरा आणि हा व्हिडिओ दोन जणांना शेअर करा तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल आणि तुमच्याही आयुष्यात बदल झाल्याशिवाय राहणार नाही स्वामी मावली वर विश्वास असेल तर खरच तुम्ही तुमची इच्छा स्वामी समोर व्यक्त करा तुम्ही जी काही इच्छा मांगाल ती एकशे एक टक्का एक स्वामी माउलींपर्यंत पोहचेल विश्वास ठेव हा मंत्र तुम्ही संपूर्ण एकशे आठ वेळा श्रवण करा असे चमत्कारिक मंत्र रोज आपल्या जीवनात ऐकण्यासाठी तुम्ही या चॅनलला ला आत्ताच सबस्क्राईब करून बेल ऐकॉन ला क्लिक करा चला तर मंत्राला सुरुवात करूया ओम स्वामी समर्थाय शत्रु भय निवारणाय नमहा I and <laughs> you 我有你哇。 i anyone